चा मेळा त्यात कळपे राधा चपळा, दुरोनी देखोनी हो सावळा, वडजा प्रती बोलत असे.
अहो, लगेच काय झालं? भगवंत त्या सगळ्या गवळणीमध्ये राधा मधामध्ये चपळ होती आणि सुंदर दिसायला होती. आणि दिसल्याच्या नंतर गवळणीच्या मध्यभागी राधा चालू लागली. दुरूनच कृष्ण भगवंतानं राधेकडे नजर गेली कृष्ण भगवंताची. आणि गेल्याच्या नंतर बाजूच्या गोपाळाला कृष्ण भगवंत काय बोलू लागले म्हणतात?
या वृक्षावरी चढोनी पाहे कोण कोण जातात गवळणी, वडजा तरुवरी ओळंघोनी, हरिप्रीत बोलत असे.
लगेच प्रीतीनं कोणाला? गोपाळाला सांगायले भगवंत, त्या बाजूला जे वडाचं झाड आहे त्या वडाच्या झाडावर तू जाय, मला इथून खालून माझं वय लहान आहे, माझं उंची कमी आहे, मला काय ती राधा दिसना झाली. तू त्या वडाच्या झाडावर जाय आणि त्या गोळप्यामध्ये कोण कोण गवळणी येतात, मथुरेच्या दिशेनं गोरस शिकायला चाललेल्या, त्याची मला माहिती दे, असं त्या गोपाळाला कृष्ण भगवंत सांगू लागले म्हणतात.
मथुरे प्रती जाती निंब नितंबिनी, परी त्यात एक सुंदर कामिनी, जैसा उडगना माझी निशामणी, तैसीच दुरोनी दिसत आहे.
हा. आता त्या गोपाळानं सांगायला सुरुवात केली कृष्ण भगवंताला. तो गोपाळ झाडावर गेलेला आहे आणि सांगायला सुरुवात केली काय, ते गौरस शिकायला जाणाऱ्याचे जे गवळणी येतात तिच्यामध्ये एवढी सुंदर एक स्त्री आहे ती राधा नावाची. जशा प्रकारे आकाशामध्ये सगळ्या चांदण्या असतात आणि चांदण्यामध्ये जसा चंद्र शोभून दिसतो तशा प्रकारचं राधेचं वर्णन ते गोपाळ कृष्ण भगवंताला सांगू लागले. आणि सांगितल्याच्या नंतर काय झालं?
घडोघडी तुझकडे पाहे, तिस हरी तू धरी लवला हे, दान तिजला मागे स्वये, आताची देई म्हणोनिया.
हा. हा. आता ते गोपाळ सांगायले कृष्ण भगवंताला, कृष्णा ही जे राधा आहे ती काय झाली, घडोघडी तुझ्याकडेच पाहिली, हिचं लक्ष दुसरं तिसरं कोणाकडे नाही, फक्त तुझ्याकडेच आहे. माणसाचं लक्ष कोणाकडे असलं पाहिजे? देवाकडेच असलं पाहिजे. जेव्हा तेव्हा देवच दिसला पाहिजे. राधा ही भक्त आहे आणि देवाची भक्त असल्यामुळे राधाचं लक्ष कोणावर होतं? देवावर होतं. तशा प्रकारे ते गोपाळ सांगायला, देवा तू काय कर, आता ती तुझ्याकडेच पाहत आहे, त्याच्यामुळं तू तिला दान माग, असं त्या गोपाळाने सांगितलं.
कुठे गेला होता?
आता भगवंत कशाचं दान मागतात?
राजूच्या इथं बसलो, चहा केला की.
गडिया समवेत धावे
छा तू गेला?
हा, मग कोणी केलं?
वनमाळी,
हा,
नाही.
पदरी राधा दृढ धरिली, नेत्र संकेते ती ते वेळी, खुन जाणवित हरी ते.
बरं. अहो लगेच काय झालं? कृष्ण भगवंत राधेला बोलण्यासाठी गेले, तेवढ्यातच राधेनं पाहिलं देव आपल्याकडे येत आहे.
वय असलं तर लेकरू होऊ दिलं नसतं, यांना राजालाच मारायला
कळालं राधेला. आणि कळाल्याच्या नंतर नेत्र संकेत म्हणजे डोळ्याचे
हा.
काय करायचं, मला काही वाटत नाही त्याचं.
संकेत, हाताचे हावभाव, कोणाला? त्या आजूबाजूच्या गवळणीला भगवंताबद्दल राधा सांगू लागली. आता राधा काय सांगू लागली म्हणतात.
भलते बोलू नको तू आता, हरी म्हणे अमुचे दान न देता, का ग शून्य मार्गे जाता, मज अनंता टाकोनिया.
हा, लगेच भगवंत राधेला बोलायला, हे राधे तू मला टाकून का चालली? माझं दान आहे ते मला दे अगोदर. असं कोणाला? राधेला भगवंत बोलू लागले आणि बोलत असताना ते दान कशाचं मागू लागले म्हणतात.
राधा म्हणे मनमोहना, मजसी लावू नको तू तनाना, पुढे पुढे शहाणा, बहुत होशील वाटत असे.
वा. बहु.
लगेच राधा बोलायला सुरुवात केली कृष्ण भगवंताला, ए कृष्णा तू मला हे तनाना ही किरकिरी लावू नको. तू कसं तू मला असा समोर समोर तू भाऊ आता तर सध्या लहान आहेस कृष्णा तू, पण जसा मोठा होशील तू लई शहाणा होणारा दिसायलास मला. असं राधा कोणाला प्रेमळ शब्दामध्ये कृष्ण भगवंताला बोलू लागली आणि काय झालं म्हणतात.
उगेची मध्ये वाट पाडीसी, चालवे गेरे चावडीसी, पुसो मग दिवानासी,
हा हा,
हम्म.
दान मागसी कैसे ते.
लगेच आता राधा काय बोलाली कृष्ण भगवंताला, तू असं पुढे पुढे आमच्या पायामध्ये येऊ नको कृष्णा, तुला दान द्यायचंय ना तू इथं दान देईना आम्ही. तू काय कर, चल आता कुठं गोकुळामध्ये जाऊ, सगळ्या चावडीमध्ये जाऊत आणि तिथं सगळे गवळी आहेत त्यांना जमा करूत, नंद बाबाला जमा करूत आणि तिथं गेल्याच्या नंतर तुझा प्रश्न मिटूत. नेमकं तू दान मागायला कशाचं, नेमकं तुझं म्हणणं काय आहे असं आम्हाला कळू दे राधा, असं बोलू लागली म्हणतात.
हरी म्हणे तू नितंबिनी, चावडीची आवडी धरशी मनी,
हा,
हम्म.
मी दान घेतल्या वाचुनी, तुझ लागी सोडीना.
लगेच कृष्ण भगवंत म्हणायला राधेला काय बोलू लागले म्हणतात, राधे तू काही जरी म्हणली ते चावडी बिवडीचं मला काही सांगू नको, माणसात जायचं, मला आताच दान पाहिजे, जे मी मागायलो ते दे राधेला. असं कोण कृष्ण भगवंत बोलू लागले तेव्हा राधा काय बोलू लागली म्हणतात.
राधा म्हणे आता दान घेसी, हरी म्हणे नाचतची देसी,
हम्म.
हा,
नाही तरी चाल कुंजवनासी, आडमार्गासी सांडोनिया.
लगेच कृष्ण भगवंत राधेला म्हणाले, राधा कृष्ण भगवंताला म्हणाली तुला आताच दान पाहिजे काय? नाही नाही आताच पाहिजे नाही. कृष्ण भगवंत राधेला म्हणले तू नाचत दान दे आताच मला. तेव्हा आता जर तुला इथं मला दान द्यावं वाटत नसेल तर चल आडमार्गाला वनामध्ये, तू मला दान दे त्या आडमार्गामध्ये, असं राधेला बोलू लागले. आणि दान कशाचं होतं म्हणतात, भक्तीचं दान होतं असं राधेचं वर्णन आहे म्हणतात.
राधा म्हणे जग जीवना, बहु बरळे तुझी रसना, परी तुझ टकाऊनी मन मोहना, जाईन आता येथोनिया.
लगेच राधा बोलाली, हे कृष्णा तुझं दान बरं आहे, पण काय झाले तुझी रचना, तुला अनेक माणसाच्या रसना आहेत. रसनेचं काम कोण करते? माणसाच्या शरीरातली जीभ करते. तशा प्रकारे जिभेचं वर्णन सांगितलं. देवा, तुझी रसना आहे, पण मी तुला आता तुला इथं दान देणार नाही, तुला ठकून मी इथं जातो, असं राधा बोलू लागली. आणि बोलल्याच्या नंतर काय केलं म्हणतात?
हरी म्हणे गळी गुंतला मीना, तो जाईल मग कोठून. राधा म्हणे हे वर्तमान
वा.
कस लागी जरी कळे.
लगेच भगवंताला राधा काय म्हणाली? देवा कृष्णा, तू इथून जाय, मी तुला दान देतो, पण वेळ आहे त्या दानाला. तेव्हा कृष्ण भगवंत म्हणाला, जळामध्ये मासोळी जर अडकली तर ती बाहेर निघता येते का तिला? तशा प्रकारे मी अडकलेला तुझ्या भक्तीमध्ये. कृष्ण म्हणाला राधेला, मला बाहेर निघता येणार नाही, तू दान दे, तेव्हाच मी बाहेर जातो, असं कृष्ण भगवंत राधेला बोलू लागले म्हणता.
मग तुझ नांदावया गोकुळी, ठाव नुरे जीवन माळी, तू बहुत करीतोसी केळी, परी हे बरवे नावेची.
लगेच राधा म्हणाली कृष्ण भगवंताला, हे कृष्णा, तू गोकुळामध्ये नांदायला तुला ठावच नाही, तू अनेक वेगवेगळे खेळ करायला, तू बरोबर राहिला नाहीस. कृष्णाला राधा बोलू लागली आणि बोलल्याच्या नंतर काय झालं म्हणता?
हरी.